Audio Jungle.
Mohan Wankhede sir समर्थकांची बैठक मिरजेत मोठ्या संख्येने आणि उत्साहात संपन्न. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद व महानगरपालिका निवडणूक व माननीय मोहन वनखंडे सर यांच्या राजकीय भूमिकेविषयी चर्चा करण्यासाठी आज मंगळवार दिनांक 1/7/2025 रोजी माऊली मल्टीपर्पज हॉल, पंढरपूर रोड, मिरज येथे मिरज विधानसभा क्षेत्रातील विविध गावामधून सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांच्यासह महानगरपालिका क्षेत्रातील नगरसेवक, कार्यकर्ते, हितचिंतक व मोहन वनखंडे सर युवा मंचचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चिंतन बैठक मोठ्या संख्येने संपन्न झाली. समर्थकांच्या अभूतपूर्व संख्येमध्ये संपन्न झाली. या बैठकीत राजकीय भूमिका व आगामी निवडणुकीत संदर्भात चर्चा झाली. यावेळी श्री मोहन वनखंडे सर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. समर्थकांनी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी एकजुटीने, एक दिलाने मोहन वनखंडे साहेब यांच्या सोबत असल्याबाबत विश्वास व्यक्त केला.